पहलगाम हल्ल्याचा निषेध, तळोदा शिवसेनेचे आक्रमक आंदोलन. शिवसेनेचा संताप, पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानचे झेंडे जाळले.
माता की मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नमस्कार. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ तळोद्यातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केले. या निवेदनात कार्यकर्त्यांनी पाकिस्तान विरोधात घोषणा देत पाकिस्तानचे झेंडे जाळले. याप्रसंगी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कठोर प्रत्युत्तर देण्याची मागणी केली. पहलगाम येथील बायसरन या परिसरात चार ते सहा दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. त्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला आणि अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. याविरोधात तळोदा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात केंद्र सरकारने कठोर कारवाई करून दोषींना शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. या आंदोलनात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करत स्मारक चौक ते प्रशासकीय कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. स्मारक चौकात पाकिस्तानचे झेंडे जाळून आपला संताप व्यक्त केला. या हल्ल्यामुळे देशभरात संतापाची लाट उसळली असून केंद्र सरकारकडून कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या गावी पाकिस्तान समर्थक आतंकवादींनी जो हल्ला केला, या हल्ल्याचा आम्ही तळोदा शिवसेनेच्या मार्फत जाहीर निषेध करतो आहे आणि या भ्याड हल्ल्या करणाऱ्यांचा सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. दुःखाची गोष्ट ही आहे की हल्ला करीत असताना आतंकवाद्यांनी प्रत्येकाची जात, धर्म, जात आणि भाषा याचा हे न विचारता केवळ त्याच्या धर्माच्या आधारावर त्यांनी हत्या केलेली आहे. या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. या हत्येमागचा हेतू हाच आहे की धर्माच्या आधारावर हत्या करायची आणि भारत देशामध्ये हिंदू मुस्लिम समाजामध्ये फूट पाडायची, हा त्यांचा हेतू होता. परंतु आज याचा निषेध करण्यासाठी काही मुस्लिम बांधव देखील आमच्या सोबत आलेले आहेत. आम्ही सर्व शिवसेनेच्या मार्फत या हल्ल्याचा निषेध करतो आहे आणि त्याचबरोबर आम्ही देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींना विनंती करतो आहे की हा जो हल्ला झालेला आहे, या हल्ल्याला जशास तसे उत्तर दिलं पाहिजे आणि हल्ल्याचं जो समर्थन करतोय त्या पाकिस्तानचा एकदा सर्व इलाज केला पाहिजे, अशी आम्ही शिवसेनेच्या मार्फत हे विनंती करतोय आणि त्या संदर्भातले निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना देतोय.
भारत माता की, भारत माता की.